ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळा तिथे पास योजनेमुळे विद्यार्थ्यांच्यात समाधान. कागल आगाराच्या वतीनं शाळांना भेटी देऊन पासचे वाटप. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या शाळा तिथे पास या योजनेमुळे विद्यार्थ्यांच्यासह पालक व शिक्षक वर्गातून समाधान व्यक्त केलं जात आहे.
जून महिन्यापासून कागल आगार क्षेत्रात येणाऱ्या विविध शाळांच्या मध्ये कागल विभागाचे संजय गाडीवड्डर व एम एस पाटोळे यांच्या वतीनं कागलसह कागल पूर्व भागातील कसबा सांगाव, सुळकूड आदी परिसरात प्रत्यक्ष शाळांना भेटी देऊन पासचे वाटप करण्यात येत आहे. अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गत पाचवीपासून दहावीपर्यंत शिकणाऱ्या मुलींना मोफत पास दिले जातात. आता प्रत्यक्ष शाळांना भेटी देऊन शाळा तिथे पास ही योजना राबवण्यात येत असल्यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ व पैसा वाचणार असून त्यामुळे विद्यार्थी ज्ञानार्जन करण्यामध्येही स्वतःचा अधिकाधिक वेळ घालवू शकतील, असा आशावाद यावेळी संजय गाडीवड्डर यांनी व्यक्त केलं. यावेळी boys and girls school Kasba Sangaon शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.
शासनाने अहिल्याबाई होळकरसाठी मुलींना मोफत पासची योजना शाळा तिथे जिथे शाळा आहे तिथे जाऊन देण्याची आता राबवलेली आहे. आणि गत वर्षापासून प्रत्येक विद्यार्थ्यांनासुद्धा शाळेत जाऊन पास देण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाचतो आणि त्यांना त्यांचे तास वगैरे हे नुकसान न होता त्यांना एस टीचा एस टीच्या सुविधा व्यवस्थित मिळाव्या याच्यासाठी शासनाने ते केलेले आहे. ते त्याप्रमाणे आम्ही गेल्या महिन्यात पण ह्या शाळेत येऊन पास दिलेले आहेत आणि ह्या महिन्यातसुद्धा आता आज पास दिलेले.